तर आज आहे बेत पुरी भाजीचा. तर ही बटाट्याची रस्सा भाजी, मस्त टम्म फुगलेली पुरी, सोबत कांदा, लिंबू आणि मिरची. आहा, काय तो बेत आहे, एकदम मस्तच. तर नमस्कार मंडळी, मी आहे मयुरी आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण ही टेस्टी आणि नक्की ट्राय कराल आणि नक्की पुन्हा एकदा बनवाल अशी ही टेस्टी भाजी आपण बनवणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी बटाटे उकडून घेणार आहे. इथे मी 4 बटाटे मध्यम आणि एक मोठा असा बटाटे घेतलेला आहे. आपण हे सुरुवातीला शिजवून घेऊया आणि मी पाणी टाकून फक्त शिजवते. तुम्ही मीठही टाकू शकता जर तुम्हाला हवं असेल. आता आपण पुरीसाठी लागणारं जे पीठ आहे ते मळून घेते. तर इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती क्वांटिटी हवी आहे त्यानुसार घ्या. इथे मी 2.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी 2 चमच एवढा रवा घेतलेला आहे आणि 2 चमच एवढं बेसन घेतलेलं आहे. आता हे प्रमाण 2.5 कप गव्हाच्या पिठासाठी होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकते आहे आणि गरम करून तेल हे घेतलेलं आहे. कडकडीत चांगलं गरम केलं होतं. आता तेल टाकल्यानंतर डायरेक्ट त्याच्यात हात घालू नका, थोडंसं ते तेल आहे ते असं पिठामध्ये वरवर आपण असं मिक्स करून घेणार आहोत आणि तेल थंड झालं की चांगल्या प्रकारे हे पीठ मळायचं आहे आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळणार आहोत. जसं आपण चपातीसाठी जितकं सॉफ्ट मळतो तसं पुरीसाठी नाही करायचं आहे, म्हणून त्यासाठी सुरुवातीला अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळत जायचं आहे. आता यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे, तर आपण हे पीठ ज्या बाजूला ठेवतो तो फुलतो आणि अजून पीठ ते घट्ट होईल. तर हे सुरुवातीला एवढं टेक्स्चर आहे त्याचं. आपण याला एक थोडंसं 1 चम्मच तेल लावून असंच आता हे ठेवून देऊया आणि आता यानंतर भाजीची तयारी करूया. तर भाजीसाठी मी एका पॅनमध्ये 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे, 1 चम्मच बडीशोप आणि 1 चम्मच धणे. हे आपल्याला अगदी लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. एकदम खुसखुशीत म्हणजे क्रिस्पी झाले ना आणि त्याचा असा सुगंध सुटतो की गॅस बंद करायचा आणि असंच थोडंसं 1-2 मिनटं थंड होऊ द्या तव्यामध्येच. आणि त्यानंतर आपण हे असं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, कारण क्वांटिटी कमी असल्यामुळे मिक्सरमध्ये ते एवढं प्रॉपर होणार नाही. हे अशा प्रकारे आपला मसाला रेडी झालेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी मी इथे 2 चम्मच एवढं तेल गरम करते. त्यामध्ये हिंग, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली मिरची आणि हा मसाला जो आपण बनवला आहे तो 1 चम्मच असा घेते. आणि त्यानंतर आता हे तेलामध्ये पूर्ण परतून घेऊया. मीडियम ठेवायची आहे गॅसचा फ्लेम, किंवा हाय ठेवला तर चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 मोठे असे टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो टाकल्यानंतर 1 चम्मच मीठ टाकते. आता हे टोमॅटो सुरुवातीला चांगले परतून घ्यायचे आहेत, ते सॉफ्ट करून घ्यायचे आहेत, त्यासाठीच आपण मीठ टाकलं होतं. आता मसाले घेऊया. 1 चम्मच हळद, 1 चम्मच घरगुती लाल तिखट मसाला, 1 चम्मच काश्मीरी मसाला आणि 1 चम्मच मी घेतलेला आहे किचन किंग मसाला. या बदल्यात तुम्ही गरम मसालासुद्धा घेऊ शकता.
आता हे चांगलं परतून घेऊया आणि टोमॅटो आहे तो एकदम सॉफ्ट असा मॅश करून घ्यायचा आहे, काही जणांना अख्खा आवडत नाही म्हणून. आणि त्यानंतर उकडलेला बटाटा मी हातानेच मॅश केलेला आहे, तो कापलेला वगैरे नाही आहे. मीठ टाकते 1 चम्मच, कारण आपण फक्त सुरुवातीलाच टाकलं होतं. आणि आता चांगलं परतून घेते. जर तुम्हाला मोठे पीसेस वाटत असतील बटाट्याचे तर असे तोडून घ्यायचे आहेत, नाहीतर ते असं ढवळता ढवळता तुटलेच जातात. आता यानंतर आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे म्हणून यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आता जितका रस्सा तुम्हाला हवा आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे किंवा जितकं जर घट्ट हवी असेल तर त्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे. इथे आता मला जेवढं पाणी हवं आहे त्या अंदाजाने मी घेते आहे. आणि त्यानंतर चांगली उकळी येऊ द्या एक, आणि वरून बारीक चिरलेली मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आहे. जर या स्टेजला तुम्हाला कसुरी मेथी टाकायची असेल तर तीही टाकू शकता, त्याने सुद्धा अगदी खूप छान असा टेस्ट येणार आहे. तर आपली भाजी तयार झाली आहे. उकळी जास्त गरज नाही आहे, 1-2 मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर आपली भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. ते बघाल तर थोडंसं पीठ घट्ट झालेलं आहे, कारण हे रवा आहे तो फुलतो आणि पीठ थोडंसं घट्ट होतं, म्हणजे आपल्याला पुऱ्यांसाठी अगदी परफेक्ट आपलं पीठ झालेलं आहे. आता इथे मी पुऱ्या लाटून घेते. पुऱ्या लाटण्यासाठी मी असे छोटे छोटे पीसेस घेते पेढ्या एवढे, आणि ना याला तेल लावत आहे ना पीठ लावत आहे, जसे आहेत तशाच प्रकारे असे एक एक मी लाटून घेणार आहे. बघाल तर याची साईज बघा केवढी आहे, याची जाडी किती आहे, म्हणजे आपली पुरी आहे ही तेलात गेल्यावर परफेक्ट फुगेल, त्याला एकदम पातळसुद्धा नाही करायचं आहे, नंतर मग ते पापड होईल. आता चांगलं तेल गरम गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या पुऱ्या जास्त तेलकटसुद्धा होणार नाही आहेत, कारण आपण यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे आणि बेसनमुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत या अशा मस्त फुललेल्याच राहतील. चला आता इथे माझ्या सर्व पुऱ्या मी बनवून घेते आणि या आता गरमागरम पुरी भाजी खायला तुमच्यासाठी ताट तयार करते. इथे ही आहे मस्त रस्साची भाजी, अगदी टेस्ट यम्मी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि या पुऱ्या मस्तपैकी आहेत, खरंच नक्की ट्राय करून बघा. आणि तयार झालेली आहे ही तुमच्यासाठी एक प्लेट. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.